नमस्कार, DAV MOIL Public School online वर्गामध्ये तुम्हा इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मुलांनो, आपण अभ्यासत होतो पाठ 10वा रंगसाहित्याचे. आज आपण या पाठाचा भाग 6वा अभ्यासूया, स्वाध्याय. मुलांनो, आपण या पाठावरील स्वाध्याय लेखन करूया. सर्वप्रथम 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न क्रमांक 1, रंगसाहित्याचे या पाठात उल्लेख आलेल्या साहित्य प्रकारांची नावे लिहा. उत्तर आहे कथा, कादंबरी, नाटक, कविता, चरित्र, आत्मचरित्र व प्रवास वर्णन. प्रश्न 2, कथेचे प्रकार कोणकोणते आहेत? उत्तर 1, परिकथा, विज्ञानकथा, बोधकथा, ऐतिहासिक कथा इत्यादी. प्रश्न 3, कवितेची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर आहे छोटंसं आटोपशीर, मोजक्या शब्दात मोठा आशय व्यक्त करणे ही कवितेची वैशिष्ट्ये आहेत. प्रश्न 4, झोपेत सुश्रुतला कोण कोण भेटायला आलेत? उत्तर आहे कथा, कादंबरी, नाटक, चरित्र, आत्मचरित्र व प्रवास वर्णन. झोपेत सुश्रुतला भेटायला. मुलांची सहल कोणत्या गावी नेण्याचे ठरले? उत्तर आहे मुलांची सहल भिल्लार या गावी नेण्याचे ठरले. कथेची थोरली बहीण कोण? कथेची थोरली बहीण कादंबरी आहे. मुलांनो, आता आपण थोडक्यात उत्तरे लिहूया. प्रश्न क्रमांक 1, पुस्तकांशी मैत्री करण्याचे फायदे सांगा. उत्तर आहे पुस्तकांसारखा मित्र जगात कुणी नाही. पुस्तकांशी मैत्री करणे म्हणजे आपले जीवन समृद्ध करणे. पुस्तके निस्वार्थी असतात, ती आपल्याकडून कोणतीही अपेक्षा करीत नाही. जेव्हा हवी असतील तेव्हा ती वाचनासाठी उपलब्ध होतात. त्यांना आपण कुठेही आपल्या संगती नेऊ शकतो. ती कोणतीही तक्रार करीत नाहीत किंवा हट्ट धरत नाहीत. पुस्तकांमुळे आपल्याला ज्ञान व माहिती मिळते. पुस्तकांमुळे आपले मनोरंजन होते. पुस्तके आपल्याला चांगली शिकवण देतात. देशोदेशीची सफर घडवून आणतात. पुस्तकांमुळे आपल्या जीवनात आनंद येतो. पुस्तकांमुळे आपल्यावर चांगले संस्कार होऊन आपले जीवन समृद्ध व सुखकर होते. म्हणून पुस्तकांशी घट्ट व अतूट मैत्री करावी. यानंतरचा प्रश्न आहे मुलांनो, उत्तम लेखक होण्यासाठी उत्तम वाचक होणे आवश्यक असते. याबाबत तुमचे विचार स्पष्ट करा. उत्तर आहे वेगवेगळ्या प्रसिद्ध लेखकांनी वेगवेगळे वाङ्मय प्रकार, साहित्य प्रकार समर्थपणे हाताळले आहेत. त्यांना त्यांनी अनुभव कथन स्वतःच्या शैलीत केले आहे. आपल्याला उत्तम लेखक व्हायचे असेल तर उत्तम पुस्तके वाचणे गरजेचे आहे. प्रत्येक प्रकारातील पुस्तकांचे सखोल वाचन करायला हवे. प्रत्येक प्रकारातील प्रत्येक पुस्तकाची निर्मिती प्रक्रिया समजून घेणे आवश्यक आहे.
आपली आवड लक्षात घेऊन ती उत्तम पुस्तके वाचून त्यांचे मनन चिंतन करणे गरजेचे आहे. वाचल्यामुळे मन समृद्ध व विशाल होते. उत्तम वाचनामुळे लेखनाची बीजे रुजतात व त्या दिशेने आपले लिखाण विकसित होऊ शकते. म्हणून उत्तम लेखक होण्यासाठी उत्तम वाचक होणे आवश्यक असते. त्यातून आपल्याला स्वतःच्या लेखनाची प्रेरणा मिळते. तर मुलांनो, आपण पुढच्या ऑनलाईन तासिकेमध्ये माझे शिक्षक व संस्कार या पाठाचा उर्वरित पाठ्यांश पाहूया. धन्यवाद.